श्री भगवानुवाच। अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे। गतासूनगतासूश्च नानुशोचन्ति पंडिताः। भगवान म्हणाले, ज्यांच्याविषयी शोक करणे योग्य नाही त्याविषयी तू शोक करत आहेस आणि पांडित्याच्या गोष्टी मात्र बोलत आहेस. परंतु ज्यांचे प्राण गेलेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेलेले नाहीत त्यांच्यासाठी सर्वत्र आत्मतत्व पाहणारे पंडित शोक करत नाहीत. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा एथ आदरिले माझारींची. श्रीकृष्ण म्हणाले, तू मध्येच युद्ध सोडून भलतेच आरंभिले आहेस. आज आम्ही हे आश्चर्य पाहत आहोत. तू जाणता तरी म्हणविसी, परी नेणिवे ते न सांडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. तू स्वतःला ज्ञानी म्हणवितोस, परंतु अज्ञानाच्या गोष्टी सोडत नाहीस. तुला काही शिकवावे म्हटले तर तू नीतीच्या मोठमोठ्या गोष्टी करतोस. जात्यंधा लागे पिसे, मग ते सैरा धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसत असे. जन्मांधाला वेड लागले म्हणजे ते जसे सैरावैरा धावते तसे तुझे हे शहाणपण बोलणे दिसते आहे. तू आपणापे नेणसी, परी या कौरवांते शोचू पाहासी, हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तू स्वतः कोण आहेस हे जाणत नाहीस, परंतु कौरवांबद्दल शोक करतोस. हे पाहून मला वारंवार आश्चर्य वाटत आहे.